आणि आरोग्यदायी जावं असं मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज एकतीस डिसेंबर वर्षाचा समारोप आणि नवीन वर्षाची सुरुवात या ठाण्यामध्ये रक्तदान शिबिराने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केली, तोच उपक्रम आजही अविरतपणे सुरू आहे रक्तदानाचा. आणि सर्व रक्तदात्यांना देखील मी शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर भार- सर भारतीय अर्थव्यवस्थेने जपानला चौ मागे टाकत
शेतकऱ्यांना कशा प्रकारे शुभेच्छा असणार आहे? आणि
मागे टाकत जे आहे
चौथ्या अ, क्रमांकावरती अ, पुढे गेले.
भारताने पटकवलेला आहे.
मी देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री
जरा व्यासपीठ खाली करा मंडळी. सर्वांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा आहेत.
नरेंद्र मोदीजींचं मनापासून
वारंवार आम्ही देतोय कारण नवीन वर्षात आपण प्रवेश केला दोन हजार सव्वीस ला.
देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय देशाच्या आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करताना होते आहे आणि देश आपला जपानसारख्या प्रगत देशाला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर आलेला आहे आणि देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही सर्व समस्त एकशे चाळीस कोटी जनतेच्या दृष्टीने अभिमानाची, आनंदाची, गौरवाची बाब आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो, त्यांच्या यशस्वी नेतृत्वाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नाव जगभरामध्ये देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं ते काम करतायत त्याबद्दल अभिनंदन करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब, तुम्ही चांदा ते बांदा फिरत असतात, पाहिलं जातं शेतकरी असेल, व्यापारी असेल, यांना कशा प्रकारच्या येणाऱ्या काळात घरोघरी?
नवीन वर्ष शेतकऱ्यांना, सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या सर्व सर्व क्षेत्रातल्या सर्वांना, अगदी शेतकरी, वारकरी, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व ज्येष्ठांना, सर्व या महाराष्ट्रातल्या तमाम साडेतेरा कोटी जनतेला मनापासून मी शुभेच्छा देतो.
बाळासाहेबांची जन्मशताब्दी.
बाळासाहेबांची आता जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. महाराष्ट्रामध्ये देखील हे जन्मशताब्दी वर्ष बाळासाहेबांचा जो गुरुमंत्र आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि म्हणून आरोग्याचे यज्ञ जे आहेत, आरोग्य सेवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग ते शिबिरं असतील, स्व तपासणी शिबिरं असतील आणि ज्या ज्या आरोग्य सुविधा द्यायच्या आहेत याबद्दल बाळासाहेब नेहमी जागरूक असायचे आणि म्हणून शताब्दी वर्षानिमित्त देखील या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी मोठ्या प्रमाणावर आरोग्याच्या आरोग्याचे कार्यक्रम, वैद्यकीय शिबिराचे कार्यक्रम आणि इतरही सामाजिक उपक्रम आयोजित केले जातील.
भाई, हिंदी
तर निवडणूक आहे, काय शुभेच्छा द्याल?
भाई भाई नवीन वर्षाचा
भाई भाई हिंदी
हां आणि नवीन वर्षाची प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी, केंद्र सरकारने महाराष्ट्राला एक भेट दिलेली आहे.
तुमचा संकल्प कसा असणार आहे?
नाशिक ते अक्कलकोट हा सहा पदरी ग्रीनफील्ड रोड या ठिकाणी होतोय. समृद्धीसारखाच हा गेम चेंजर ठरेल. नवीन वर्षातली ही महाराष्ट्रातला दिलेली प्रधानमंत्री महोदयांनी मोठी गिफ्ट आहे आणि त्यामुळे देखील त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. नए साल
हाँ, हिंदी हिंदी इकॉनॉमी.
भाई, नवीन वर्षाचा संकल्प कसा असेल?
न सभी जनता को मैं नए साल की शुभकामनाएं देता हूं. सभी लोगों को नए साल की शुभकामनाएं. नया साल सभी लोगों को सुख, समृद्धि, आनंद और आरोग्यदायी जाए, ऐसे शुभकामनाएं देता हूं. इस राज्य के किसान हो, हमारे शेतकरी, वारकरी, कष्टकरी, लाडली बहनें, लाडले भाई, सभी महाराष्ट्र की तमाम जनता की खुशहाली हम चाहते हैं और नया साल सभी लोगों को शुभ हो, इसलिए नए साल की शुभकामनाएं देता हूं. और इसी के साथ देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, इनको मैं उनका अभिनंदन करता हूं, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं कि हमारा देश पाँचवें नंबर से चौथे नंबर पे आया है. जापान जैसे प्रगत देश को पीछे करके ये चौथे नंबर पर प्रधानमंत्री, हमारे लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र आर्थिक महासत्ता की ओर जा रहा है. ये कदम हम देख रहे हैं और प्रधानमंत्री जी का संकल्प है आने वाले भविष्य काल में तीसरे नंबर पे आर्थिक जो हमारा तीसरा नंबर हो, इसके लिए भी मैं शुभकामनाएं देता हूं. इस देश को आगे बढ़ाने का काम, इस देश को आर्थिक महासत्ता बनाने का काम, इस देश को, हमारे भारत देश को पूरे दुनिया में नाम रोशन करने का काम और देश को विकसित करने का काम ये प्रधानमंत्री कर रहे हैं, नरेंद्र मोदी जी. इनको मैं तहे दिल से, हृदय से उनका अभिनंदन करता हूँ, उनको शुभकामनाएं देता हूँ. और इसी के साथ महाराष्ट्र को उन्होंने एक गिफ्ट दिया है, भेंट नए साल की दी है. नासिक से अक्कलकोट ये छः लेन का एक्सप्रेस ग्रीनफील्ड रोड महाराष्ट्र में होगा केंद्र सरकार की मदद से. जैसे समृद्धि एक गेम चेंजर प्रकल्प साबित हुआ, ऐसे ही ये भी गेम चेंजर साबित होगा. इसलिए मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ, उनको धन्यवाद देता हूँ. और ये हमारे बाला साहब ठाकरे जी की शताब्दी वर्ष है. ये बाला साहब ठाकरे जी की शताब्दी वर्ष के रूप में मनाया जाएगा और आरोग्य के उपक्रम होंगे, वैद्यकीय शिविर होंगे, सामाजिक उपक्रम होंगे. पूरे महाराष्ट्र में हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का जन्म शताब्दी वर्ष सामाजिक.